तर आज मी इथं गोपाळपट्टीमध्ये ढेरे बंगल्याच्या शेजारीच एक शिवशाही हॉटेल आहे. तर त्या शिवशाही हॉटेलच्या समोरच असे छान छान मस्त असे वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये किंवा क्वालिटीमध्ये छान असे छोटे मोठे मीडियम साईजचे आणि एकदम मस्त दरामध्ये गणपती विकायला आले होते. तर मी भाजीला आले होते म्हणून म्हटलं चला तर एक छोटासा मस्त असा गणपती बाप्पांचा शॉट घ्यावा म्हणून मी इथे एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि ते होतं पहिलं दुकान आणि तसंच इथं शेजारी आहे दुसरं दुकान. तर वेगवेगळे दुकानं असे लागले होते आणि खूप छान छान असे डिझाईन होत्या. आणि तसंच आता मी इथं तिसऱ्या दुकानामध्ये आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर गणपती आहेत. खरंच मला तर खूप आवडले. आणि इथं आता आलेली आहे मी चौथ्या दुकानामध्ये. तुम्ही बघू शकता पहिले जे गणपती बाप्पा आहेत त्यांची पिंक कलरची टोपी आहे, इथं सुद्धा पिंक कलरची टोपी आहे आणि इथं रेड कलरचा फेटा आहे, इकडं ब्ल्यू कलरचा फेटा आहे आणि इकडे येलो कलरचा फेटा आहे. खरंच खूपच छान छान गणपती बाप्पा यावर्षी आलेले आहेत. तसे तर दरवर्षीच येतात. आणि इथं तुम्ही बघू शकता त्यांना सजवण्यासाठी मस्त असे ग्रीन कलरचे पत्ते म्हणजे पानं आणि व्हाईट कलरची फुलं, पिंक कलरची, येलो कलरची असे खूप वेगवेगळ्या कलरची फुलं पाने आहेत. मस्त अशी डिझाईन सुद्धा बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे जे गणपती आहेत ना, तर हे सगळे गणपती गोपाळपट्टीमधले आहेत बरं का. ढेरे बंगल्याच्या समोरच आहे. जर का तुम्हाला कोणाला घ्यायचे असतील तर अगदी मस्त दरामध्ये इथं दिले जातात, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता सगळी डिझाईन वेगवेगळी आहे गणपतीजींची. हे पहा अशी आहे. तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ह्या गणपतीजींचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर का आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत किंवा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.